मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावरती शनिवारी अंत्यसंस्कार. शासकीय इतमामामध्ये होणार अंत्यसंस्कार. Congress नेते के.सी. वेणुगोपाळ यांची माहिती. केंद्र सरकारकडून 7 दिवसांचा दुखवटा जाहीर. केंद्र सरकारचे देशभरातील आजचे सर्व कार्यक्रम रद्द. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचा ठाण्यातील कार्यक्रम रद्द. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे निर्णय. पंतप्रधान नरेंद्र मोदी दूरदृश्य प्रणालीद्वारे राहणार होते उपस्थित. राष्ट्रीय चिन्हांचा गैरवापर केल्यास 5 लाखाचा दंड. कायद्यामध्ये बदल करण्याचा प्रस्ताव. केंद्र सरकार दंड आणि तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद करणार. शिक्षेमध्ये वाढ, 5 लाख रुपये दंड, तुरुंगवासाची तरतूद. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या, महाराष्ट्रभर संताप. उद्या भीड बंद, सर्वपक्षीय नेत्यांकडून मूकमोर्चा. मोर्चामध्ये Sharad Pawar होणार सहभागी. मेसाई जवळगा गावच्या सरपंचावर हल्ला. सरपंच नामदेव निकम यांना जाळण्याचा प्रयत्न. तुळजापूरच्या मेसाई जवळगा येथील घटना. नवी मुंबईमध्ये 15 बांगलादेशी अटकेत. नवी मुंबई पोलिसांची बांगलादेशी विरोधी मोहीम.